नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? आणि आज आहे जे चतुर्थीचा चौथा दिवस. आणि हे बघा, इथे काका बसले आणि इथे स्पीकरवर गाणी सुरू आहेत रोजच्या सारखीच. आणि आता इकडे आत बाबा पूजा करतात. आणि जर आपण इथून आत गेलो, इथे श्रद्धा ताई बसली आहे आणि इकडे ताई बसली.
काय खातोय सांग?
आणि हे खातायत
भजी आणि पाव, भजी पाव. तिकडे पूजा चालू आहे.
आणि आई.
आज बाबा पूजा करतायत. आज गणपतीचा चौथा दिवस आहे. आज बाबा पूजा करतायत. तिकडून जा त्या साईडने.
निकाले निकाले.
तिकडून जा म्हटलं,
निकाले गेले समजा. असं तरी.
प्लीज तुम्हाला आमचा गणपती कसा वाटला ते कॉमेंट्समध्ये आम्हाला नक्की सांगा. ही बघा, अशी सगळी तयारी करून ठेवली आणि आता ऑलमोस्ट पूजा व्हायला आली आहे, पूर्ण होणार आहे आता थोड्याच वेळात पूजा.
आणि आज तरी इकडे तेवढासा पाऊस नाही पडत आहे, त्यामुळे वातावरण सब मस्त असं झालंय. आणि आता इकडे एक गोष्ट आहे जी थोडीशी खराब आहे, मी तुम्हाला दाखवतो काय ती. बघा, ही आहे इथे नेत्राताई. दाखवतो तुम्हाला इथे काय एक गोष्ट वाईट आहे ती. हे बघा, ही एक गोष्ट वाईट आहे की इकडे माकड असतात, बाकी काहीच नाही. बाकी मच्छर नाही, काय नाही, काय नाही. आता तरी मी इथे उभा आहे, तर आता कधी नाही इथे ऊन पडलंय मस्त. असं आमचं पूर्ण घर आणि हे आहे आमचं गाव. मी तुम्हाला आतापर्यंत एवढाच भाग दाखवलाय, तर पूर्ण दाखवतो आता तुम्हाला. हे बघा, असा पूर्ण रोड, खूप सारे लोकांची घरं आहेत इथे. आणि त्या दिवशी जो आम्ही गणपती आणायला गेलेलो त्या व्हिडिओत मी जो माझा मित्र दाखवलेला त्याचं पण घर आता मी तुम्हाला दाखवतो. तर मुंबईहून पण खूप जण इथे येतात, खूप लोक येतात त्यांचा गणपती बघायला. पण ना त्यांचा गणपती जास्त तर 1.5 दिवसाचाच असतो. हे बघा, इथे माझ्या काकांच्या ओळखीचे काका आहेत, त्यांचं नाव आहे प्रसाद काका, तर त्यांचं हे घर आहे. आणि इकडून समोर गेलो की इथे आपल्याला 3 घरं दिसतात. तर मी आता तुम्हाला दाखवतो कोणाकोणाची. आणि मी आता तुम्हाला माझ्या मित्राचं घर दाखवतो.
हे आमचं फोटो काढ, हे आमचं तुझे.
हा
हा, टाका ते हे करावं लागेल आता गणपतीचं बरोबर करायचं. हा
बोला.
हा, आमच्या घरी गणपती आहे 5 दिवसाचा.
हा, तो दाखवला.
हा समजलं? हा दाखवलंय ना?
हो.
हा ते सर्वांच्या ह्याच्यावर टाकायचं सर्व. आणि तुझे काका उठले काय, आरत्या वगैरे करायच्या आहेत की नाही?
अरे माझा भाऊ बाई फोटो काढता माझा घे.
व्हिडिओ व्हिडिओ
हा व्हिडिओ चल. कुठे दाखवणार हे नेऊन?
दाखवणार नाही, युट्यूबवर टाकणार.
टाकणे काय सांगणार?
आणि काय सांगणार, मी पूर्ण गाव दाखवतोय, बघा नक्की.
हा चल चल. हा.
आणि काही हे बघा, हे आहे माझ्या मित्राचं घर, ज्याचं नाव आहे रुद्र. तर त्याचं हे घर आहे. आणि रुद्र आणि त्याचा भाऊ, त्याचे पप्पा आणि ते जे आता काका बोलत होते ते, आणि त्याची मम्मी आणि आजी असे करून ह्या घरात राहतात. तर आता तरी तो रुद्र नाही आहे, नाहीतर मी तुम्हाला दाखवलं असतं. ते बघा, असं आमचं पूर्ण गाव आहे. आणि वर पण होतं, पण ते दाखवायला खूप जास्त वेळ गेला असता, कारण खूप जास्त घरं आहेत वर. तर कोणाकोणाची नावं सांगत बसू. आणि हे आहे बाबू दादा म्हणून एक दादा राहतो इथे, त्याचं घर आहे. आणि बाबा काका, हे बघा, दिसली काय? हात धरते तोंडावर आता. आता कर, आता कर, बोल काहीतरी,
काय बोलू? अरे नको रे.
<laughs> बोल. Like share subscribe.
Like, share and subscribe.
Babu दादा कुठे गेला?
Omkar दादा सोबत.
हा हे बघा गाईज, यांच्याकडे अशी मांजरं पण आहेत दोन. आणि हा आहे यांचा गणपती. आणि इथे आहेत काकी, व्हिडिओ करतोय,
कोणाला?
पूर्ण गाव दाखवतोय.
कोणा?
चालू आहे, चालू आहे.
<laughs> कोण?
अरे युट्यूबवर व्हिडिओ टाकतो मी,
नको नको.
चॅनल माहित नाही, लिंक टाकतो तुला केला की.
मला माहित, मी बघितलं. इकडे याच्या वेळी केलेलं ना
कुठे?
हा सबस्क्राईब केलं काय?
रायगडाकडे. माहित नाही.
त्यांचे दोघांचे काय बसले?
नको रे.
ह्या बाई इकडे बघ, माझ्या काय?
सगळी दाखवली.
चार आहे.
चार, त्याच्यातली दोन कॅप्चर झाली.
होय हा?
मग आता बाबू दादा कधी येणार?
दादा गेलो ना.
हा
गणपती बघायला गेलो ना.
गणपती बघायला नाही.
तुला बरंच नाही ना?
तर अशी लोक राहतात. आणि हे बघा इथे कोंबड्या पण फिरत असतात. आणि हे आमचं घर. आता आम्ही चाललोय ते म्हणजे भरपालला, कारण आपल्याला तिकडे गणपती बघायचा आहे. काकांनी सांगितलं की तो गणपती खूप जास्त बरा आहे, तर आता आम्ही तोच गणपती बघायला चाललोय. हा वाटेन चाललोय, हा शॉर्टकट आहे. तर अशी वाट आहे, त्यामुळे कॅमेरा थोडासा हलेल. चला आता जाऊया. आणि काय आता हा रस्ता ना थोडासा लांब आहे, पण शॉर्टकट आहे, त्यामुळे आम्हाला थोडासा वेळ लागेल. तर मी आता डायरेक्ट तिकडे पोहोचल्यावरच व्हिडिओ करतो, ठीक आहे ना. ब्रिज कसा आहे तो कसा केलाय बघा,
आणि आता घराकडलो घराकडेच आम्ही म्हणतो.
हे बघा.
पिशवी घेऊन घेतलं का?
चला आता आपण जाऊया.
पाय घट्ट ना.
काय हे बघा कसा रूट येतो. हे बघा आता आपण इथे पोहोचलोय. हेच आहे भरपाल. आता आपण इकडून जाऊया आत आणि बघूया कसे गणपती आहेत ते.
मी वाढते.
हे बघा किती सुंदर गणपती आहेत ते.
गणपती खयचो सासोली गणपती बामरायलो.
कृष्ण कापून बसयल्यान ना ह्या
हा काय
शंकराची. हा हो बघ, नाही नाही ते शंकराची
पायकडे बघ.
जेवण आलं.
बघतोय.
मागचे ह्या केले ते ह्या शंकराच्या
नाही नाही, ह्या पिढी त्याच्या डोक्यावर आहे ते.
नाही खरा म्हणलो.
आज आता बरे आहेत म्हणजे जेवण झाला आता.
हा हो. अगो आम्ही आता आरती करूची आमची होती तितक्यात म्हटलं ते गणपती हो म्हटलं सीन बी केल्या चल दाखवायचे.
ह्या का?
काकांनी सगळा सीन केलाय.
हा नाही.
तुम्हाला किती दिवस लागले काय मुलाखत घेते.
नाही, ते हो येत त्याच्यात. ए तू बाजूक राहा.
काका, तुम्हाला किती वेळ आणि किती दिवस लागले हे सगळं करायला?
17 दिवस लागले, 17 दिवस.
17 दिवस.
हां.
हा.
दिवस रात्र काम केलं.
हा, आणि ह्या काकांनी बघा दिवस रात्र काम करून इतका चांगला सीन तयार केलाय. आणि हे पूर्ण त्यांनी बाहेरून पण असं केलंय.
आम्ही बघायला आलो आणि म्हणजे लोक बघायला पण लांब लांब लांबसून लोक बघायला येतात म्हणून हे कर ना.
आणि हे आहे ह्यांचं घर.
आम्ही मुद्दाम त्यांचा गणपती
हा, मुद्दाम त्यांचा गणपती
हे बघा,
बघायला आलो.
बघायला.
आणि काकांनी सांगितलं की हा खूप सुंदर सीन केलाय, म्हणून आम्ही मुद्दाम ह्यांचा गणपती बघायला आलो इथे.
तुम्हाला पण कसा वाटला व्हिडिओ?
आणि तुम्हाला ह्यांचा गणपती आणि ह्यांनी केलेला सीन कसा वाटला ते कॉमेंट्समध्ये मला नक्की सांगा.
धन्यवाद.
बघा.
तर तुझं हे टाक म्हाका नंबर सांग.
माझा व्हॉट्सअप नंबर 94
मग
9 4
4 20
0.
74.
आणि हे आहे असं पूर्ण भरपाल.
मला पण खूप आवडलं. त्यांचं पण मत घे.
हा, त्यांचं पण मत घे.
ते बघ, ती पण सांगतात आम्हाला खूप आवडला म्हणून.
हे
जा विचार.
या घरात आलोय गणपती बघायला.
हा इथून घे.
अरे हयसर जेवणाचो विषय म्हणून.
हा,
गाडयेन बसली.
आणि इकडे सगळी लोक, म्हणजे जास्त तर इकडची लोक जेवायला बसली आहेत.
हे
हा बघ, हा आहे.
खाशे अरुण देसाई यांचं घर असं कर.
हा, भरपाल.
हा, भरपालवाडी अरुण देसाई खासे यांच्या घरी आम्ही आज गणपती बघायला आता आलो आहे.
बसा.
हो हो,
हे बघा, आणि ह्यांनी पण मस्त असं डेकोरेशन केलंय.
केलेलं आहे. हा,
तुमच्या आज ना गणपती बसा रे.
हा, होय असं.
कसे वर लाईट लावलेत ते बघा. आणि ह्यांचा हा गणपती पण एकदम सुंदर दिसतोय.
काय घे
अरुणा ह्याच्याकडे रवीकडे पूजा काय रे?
त्यांका माहित ना.
आणि भरपालमध्ये पण खूप चांगलं वातावरण आहे.
रवीकडे पूजा असा पूजा काय आहे
पाठीमागे
वरती आहे ते
रावता रावता.
बघा
हा, शेतकऱ्याकडे.
अर्जुन.
हा, अर्जुनाकडे. हा, मग चालले त्याच्याकडे नाही ते.
अर्जुनाकडे, रवीकडे जा.
हो.
इकडे पूजा नाही, फक्त ते तिकडे.
होय.
लाईट गेली.
अरे लाईट जाय जाय चालूच आहे.
अजून भरवतो लागता.
हा?
सावकाश रे.
काय रे? हा
अजून तुका भरवतो लागता.
नाही,
हा हा,
आज एक कामाक लायलो.
गाडयेत मोठी मोठी नेना सांगतो लो.
हय, बोल बॉय हा भयंकर आसा तुका.
हे बघा, ह्यांनी पण केलं इथे डेकोरेशन.
गाडयेत मोठी मोठी नेना सांगता मरे हो.
मोठी ज्ञानात
हा मग हे
त्याच्याकडे भंग आहे.
होय मग.
हळू पायाखाली बघ प्रणव, पायाखाली बघ मागे.
हा हा, आता हे घे.
लाईट येत येत जाय जाता.
आता हे भरपाल
हो, त्याला चाललं असतं.
बसा.
रवी.
हे आहेत काका ज्यांनी हे सगळं डेकोरेशन केलंय. तर काका, तुम्हाला किती वेळ लागला हे सगळं डेकोरेशन करायला?
हां, साधारणपणे 2 दिवस झालेले.
2 दिवस. आणि हे बघा, 2 दिवसात किती चांगलं डेकोरेशन केलंय ते.
फक्त लाईट गेल्यावर
आणि हा गणपती कुठून आणला तुम्ही?
झरेबांबर काजूवाडी येथील जे कलाकार आहेत त्यांच्याकडून हा गणपती आम्ही आणलेला आहे.
इकडे काय काजूरवाडी
आता जेवचा
बघा, ठीक आहे. तर आता जेवायची वेळ झाली आहे. तर तुम्ही जेवलात?
तुमच्या जेवण चाललंय.
हां, आमचं जेवण गणपतीला उपहार दाखवून आमचं जेवण वगैरे झालेलं आहे.
हां, ठीक, चालेल.
ठीक, धन्यवाद.
शूटिंग घेतलं.
शेवटी मग युट्यूबला टाकता तू.
ठीक आहे, thank you. ह्या ह्या करंजी दी काका.
नाही बस नको बघित घेऊ आता आमका दे ह्या दाखवचा देवाचा ह्या दाखवचा.
बाबू घ्या.
तो परस्पर तो त्या इल्याबरोबर तो तिकडे जाऊन गेलो, हय घराकडे येऊन सुद्धा पाहिल्या पाहिलं तो बांबोळे 5-6 दिवस असतो. त्याच्यानंतर तो येलो, पण तो सुद्धा झील देतो हयसर डॉक्टर ह्याच्या गणपतीचं दर्शन सुद्धा घेऊन येऊन नाही बाबडो.
आता आपल्याला जाताना किती सुंदर म्हणजे असा रूट लागणार आहे ते बघा. म्हणजे इथून जायला खूप मजा येते. हा बघा असा हा पूर्ण रूट आहे.
काल मी मनू सांगा गेलेलो.
आणि हा आहे आजूबाजूचा परिसर.
10 वर्ष झाली म्हणून सांगा तरी बघूया भरत आता.
त्यांच्या कोण नाही कोण जायत असतच ना.
डोकलंच पाय लागणार नाही तर जमली आता भरगो.
आपण जसे आलो तसेच आपल्याला परत जायचं आहे त्याच रूटने. आणि हा तो मगाचाच ब्रिज आलाय हा तिकडे. तर चला आता हा तर काही इंटरेस्टिंग नाही आहे भाग, तर मी तुम्हाला डायरेक्ट आता घरी जाऊन भेटतो. गाईज आज आम्ही ना कदाचित भेडशीमध्ये पण जाऊ. तर ज्यांना भेडशी माहीत नाही त्यांना मी दाखवेनच तर काय आहे ते. तर आता तिकडे जाऊ आम्ही कदाचित, तर तुम्हाला पण दाखवतो मी तिकडे काय करणार आहोत आम्ही आणि कशासाठी जाणार आहोत ते. तर आता आधी हे बघा, हे मी तुम्हाला दाखवलंच असेल. हा ब्रिज थोडासा डेंजरस आहे, नाही नाही म्हणणार, आहे थोडासा डेंजरस, पण तेवढा पण नाही. तर चला आता मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट घरी गेल्यावर.
आणि तो पूर्ण
गाईज आणि हे बघा, हे आहेत आमच्या घरी आलेले पाहुणे. नाव काय?
हाय सेजल माझं नाव.
राजदीप माझं नाव.
विश्वनाथ.
आईकडचाच पुढे.
हो.
अरे तू मस्त आहे ना.
सुरभी, सगळ्यांचे फोन नंबर असेल ना तुझ्याकडे?
Vloging with Pranav.
युट्यूबवर पण सांगते.
हे आहेत आमच्या घरी आलेले पाहुणे सगळे.
गणपती कसा वाटला विचारताना, डेकोरेशन कसं वाटलं
सांगा कसं वाटलं?
मस्त, भारी,
चांगलं, लय भारी,
एकदम भारी होतं डेकोरेशन, मस्त.
आणि गणपतीची मूर्ती कशी होती?
एकदम भारी. सेजल, ही सेजल नाही.
तू किती डेकोरेशन केलंस?
हा?
तू किती डेकोरेशन केलंस?
काय?
तू डेकोरेशन किती केलंस?
आम्ही सगळ्यांनीच मिळून केलं. मी, ताई, श्रद्धा ताई. ऑर्डर घेतो आम्ही.
तू त्याने ते हे केलं, ते चक्र आहेत ना राऊंड राऊंड ते केलं.
वैभवी का
फोनार बिझी.
खंय गेला? बाहेर गेला दिसतो.
हे बघा, आता आमच्याकडे लाईटच गेलाय.
चालू होता लाईट गेली.
गेले.
आपण गेले.
हे बघा, लाईटच नाही आता आमच्या. आणि आमच्याकडे लाईट नाही गाईस, पण तरी आमचा गणपती किती मस्त दिसतोय बघा. सो गाईज, आता आम्ही फायनली भरपालमधून गणपती बघून आलोय आणि आता इथे घरी ताई आणि आई काय करतात ते बघा. हे बघा, इथे तयारी चालली आहे ती म्हणजे मोदकांची. ती सुद्धा कसले मोदक,
उकडीचे
हे बघा. आणि ताई फर्स्ट टाइम ट्राय करते.
होतील असं वाटतंय.
हे बघ,
हे ते केलेले आहेत मी
हे बघा, हे ताईने केलेले आहेत. आता बघूया कसा करते ती.
फॉर the first time. इथेच बसून मी ट्राय केलं, खरं झाले, छान झाले.
छान झाले मस्त.
11 तरी सध्या ठेवले आहेत. बघा कसं वाटतंय.
आज हिचीच इच्छा होती उकडीचे मोदक
हो,
उकडीचे मोदक खायचे.
खायची.
उकडीचे मोदक
पहिल्या दिवशी तळणीचे खाऊन झाले तळलेले, आज स्पेशल मुद्दाम उकडीचे.
हा गाईज, कॉमेंट्स मध्ये सांगा कसे वाटतंय ते, आणि खायचे असले तर इथे या.
कोणाकोणाला खायचे ते पण सांगा. इथे या, म्हणजे आमच्या घरी या.
आमच्याकडे या.
सावंतवाडीत सावंतवाडीत करून घालू आम्ही तुम्हाला स्पेशल उकडीचे मोदक.
हा,
वरून असं मस्त तुपाची धार, केशर बिशर घालून.
तुपाची धार सोडून.
थोड्या वेळाने जेवायला पण या. आई मला ती पाती करून दे नाही.
आणि हे बघा, इथे अशी जेवणाची तयारी सुरू आहे.
तुझी पावडर आता दिले गो.
इथे जेवायला वाढणार आहे.
बनत राहा. याने दिली प्रमिला दिली ना.
चला आपण आज जाऊया परत.
पानं पुसून घे जरा. अगं अजून घे.
राहू दे, ठेव टेबल दे. हे मला एवढं बारीक पाती करता येत नाही, ते आई करून देते मला.
मांजर पण वाईट असतंय. मी घेते ना करून.
सध्या कसं बिगनर स्टेज आहे ना, बिगनर.
आता हे असं मस्तपैकी
भरतो
ह्याच्यावरून तुपाच्या धारा सोडणार आहेत.
ठेवले, उकळ चालू आहेत, उकडले असते.
कसलं टेम्पटिंग दिसतंय ना ते प्रणव.
हो
ते नंतर दाखवते मी तुला झाल्यावर.
हे बघ प्रणव,
बघा, आणि हे बघा आता कशी करते ती.
हे असं ह्यात भरून घ्यायचं सारण आणि मग ह्याला अशा पाकळ्या काढायच्या थोडे. हाताला तेल लावून घ्यायचं म्हणजे हाताला चिकटत नाही.
ताई आता ट्रेन झाली मोदक करायला बा.
अशा पाकळ्या काढून घ्यायच्या. सर खूप कठीण टास्क आहे हा. आणि हे अशा सगळ्या अशा अशा एकत्र करायच्या लाईक दिस. हे असं करून हे असं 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 मग ते असं असं हळूहळू हळूहळू जवळ येतात आणि मग हे हळूहळू असं.
ओके.
मला पण घे.
<laughs> कोण करतंय ते दिसतंय ना?
दिसलं काय बघा.
कोण करतंय? ताई करतेय.
अँड फायनली अगेन आपला रेडी.
रेडी.
टेडा! हे भटजी आले, भटजी मस्तपैकी सोवळा बिवळा.
हे घे. बघा बघा.
बाबा
मस्त मस्त. कर कोणी कोणाच्या हाताखाली शिकतेय?
मातोश्री.
आवड असणाऱ्यांना आम्ही शिकवतो, आवड नसणाऱ्यांना काय, ज्यांना आवड आहे त्यांना शिकवतो.
मुळात म्हणजे आमच्या इथे ना इतकी वर्ष उकडीचे मोदक नाही करत.
बघ हे रुमाल आला ते परत
घरी गणपतीला उकडीचे मोदक नसतात. ह्या वर्षी म्हटलं चला करूया, खायचे होते कारण तळणीतले मोदक किती खाणार ना, तळलेलं जास्त चांगलं नव्हे, त्याच्यामुळे म्हटलं उकडीचं करू काहीतरी.
खायचेच ना. झाली पानं पुसली.
उद्या आपल्याकडे 5th day आहे गणपतीचा,
गणपतीचा शेवटचा पाचवा दिवस.
शेवटचा शेवटचा दिवस, 5वा दिवस. गणपती बाप्पा चालले आपल्या घरी.
हात चालू होतो.
त्यामुळे त्याच्या आधी थोडंसं त्यांचं फेवरेट
मग त्या दिवशी हा, आणि त्या दिवशी नाही करत मोदक
थांबलं.
म्हणून आम्ही आज करतोय त्यांचे फेवरेट उकडीचे मोदक.
गणपती बाप्पाचे फेवरेट. आता नैवेद्य दाखवायचा आहे म्हणून थोडी घाई चालली आहे. आई
बघा इतके करून झाले, तसे दिसत आहेत बघा.
चल ते आरत्या.
ते आता ते 11 केलेले आहेत ते आई काढते.
ते बघा तिकडे अजून होत आहे.
पहिले ते नैवेद्य हळू सरक जरा.
रात्री.
रात्री काय बोळा घालतात ना मग काय करतात ते होय.
उघडे नको गो, नको आरती करा आता.
आता ते पश्चिमेला परत दिसले.
जवळपास पाचवा सहावा, पाचवा सहावा पण नाही रे, सातवा आठवा झालेला आहे मोदक रेडी.
किती झालेत बघा, 1 2 3 4 5 6 7 आणि हा 8वा.
सध्या तरी मी शिकते आहे, त्याच्यामुळे असं एकदम परफेक्ट येत नाही आहे, बट तेवढं ठीक आहे.
हे बघा असे.
हे असं तेल हाताला लावून घ्यायचं मस्त आणि मळायचं पीठ असं मस्त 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 असं मळून घ्यायचं. जास्त पण पीठ घ्यायचं नाही, मला तो असं घट्ट घट्ट लागणार, पीठ पीठच लागणार. मग त्यापेक्षा बेस्ट कन्सिस्टन्सी बघायची. थोडंसं गुळथून थोडंसं पीठ. आता जी माझी पाती करायची वांदे आहेत, बघू होतात काय. नैवेद्य दाखवते तिथे, दाखव जा.
चला गाईज, आता आपण इकडून जाऊया आणि इथे नैवेद्य दाखवायची तयारी. अशी ही 5 पानं, एक असतं गाईचं, एक असतं गौरी आणि महादेवाचं, एक आपल्या उत्सव मूर्ती म्हणजेच गणपतीचं, दुसरं आपल्या कुलदेवतेचं आणि हे पान असतं ते म्हणजे आपल्या इकडच्या देवाला, म्हणजे आपण जो मानतो त्याला, तर घरात ज्याला पुजतो तो देव. तर अशी इथे तयारी आहे. ताईने पाती करायला पण शिकली आहे आता
<laughs> नाही ते बरोबर झाले तशी, ठीक आहे.
बघा. चला आता जाऊया, बघूया काय काय वाटतंय ते.
दुधियाचे आहे का? दुधियाचे घ्या केले का? हाते घ्या.
होय. हो.
सो गाईज, आता झाली आहे ती म्हणजे रात्र. आता आम्ही झोपणार आहोत. पण आम्ही गेलेलो ते म्हणजे भेडशीला, पण तिकडे खूप जास्त गर्दी होती, तर मी तिकडे व्हिडिओ तर करू नाही शकलो. पण तिकडून खूप जास्त फटाक्यांचा स्टॉक आणलाय, तर तो काय आणलाय ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये कळणार आहे. तर उद्याचा व्हिडिओ नक्की बघा. आणि आता हे सगळेच व्हिडिओ चतुर्थी संपल्यानंतर येणार आहेत, तर हे नक्की बघायला विसरू नका, कारण पाचव्या दिवशी खूप जास्त म्हणजे उद्या मजा येणार. त्याचा मी व्हिडिओ करणारच आहे, तो नक्की बघा. पण आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि आमचा गणपती कसा वाटला ते पण कॉमेंटमध्ये सांगा. मी भेटतो तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत बाय बाय.